Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
काल सुजय विखे यांचा भाजप पक्षामध्ये प्रवेश झाला. खरं म्हणजे असं त्यांनी करावायला नको होतं या मताचा मी आहे, कारण विखे कुटुंबाला काँग्रेस पक्षानं अत्यंत भरभरून दिलेलं आहे. यांना अनेक वेळेस खासदारकीची संधी यांच्या आजोबांना दिली आहे, वडिलांना आमदारकीची संधी दिली, वडिलांना मंत्रिपद दिले, वडिलांना विरोधी पक्षनेतेपद दिलं. त्याचबरोबर राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या धर्मपत्नी शालिनीताई विखे यांना आम्ही जिल्हा परिषदचं अध्यक्षपद सुद्धा वारंवार दिलं. त्यांनी मागितलं आणि दिलं नाही असं काही कधी झालं नाही. असं असताना मुलगा हट्ट करतो आणि वेगळ्या पक्षात जातो, ही काही त्यांना सुद्धा शोभणारी गोष्ट नाही. माझ्या मते त्यांनी समजून सांगायला पाहिजे होतं. आणि काँग्रेस पक्षानं, ज्या पक्षानं आपल्या जीवनामध्ये एवढं मोठं योगदान पक्षानं दिलेलं आहे त्यांच्याकरता, त्या पक्षाशीच त्यांनी आपली जी नाळ आहे ती जोडून ठेवायला पाहिजे होती. उलट असं असतं की ज्यांनी आपल्याकरता काही केलं त्याचं उतराई होण्याचा प्रयत्न करायचा असतो, ही तर आपली संस्कृती आहे. दुर्दैवानं तसं घडलेलं दिसत नाही. आता ते विरोधी पक्ष नेते आहेत, खरं म्हणजे आमच्या राज्याच्या पातळीवरील पक्षाचे प्रमुख नेते ते आहेत. त्यांनी ही घटना ते जर घडू शकत नसतील, दुरुस्त करू शकत नाहीत, उलट मुलगा भाजपमध्ये जातो आहे, हे त्यांच्याकरता चांगली गोष्ट नाही. आणि मला वाटतं त्यांना ते कसं सिद्ध करणार हे पाहण्याची उत्सुकता आहे सर्वांना. आणि या बाबतीत जे काही चर्चा करायची असेल ते राज्य पातळी आणि देश पातळी, कारण हा विषय नगर जिल्ह्यापुरता मर्यादित होत नाही ज्यावेळेस विरोधी पक्ष नेतेपदाचा विषय येतो, त्यामुळे राज्य पातळीवर या बाबतीतली चर्चा होणं आवश्यक मला वाटतं. असं आहे की खरं म्हणजे जो त्याच्या त्याच्या व्यक्तिगत याचा विषय आहे, अजूनही मी विरोधी पक्ष नेतेपदावर राहणार, पक्ष जे सांगेल ते करणार असं ते म्हणत असेल तर त्यांना ते सिद्ध करावं लागेल. नाही, आमच्याजवळ तर मुद्दे भरपूर आहेत, मुद्द्यांना काही तोटा नाही. एकंदर आपण जर पाहिलं तर पूर्णपणे भाजप सरकार हे सर्व पातळीवर अपयशी आहे, राष्ट्रीय पातळीवर अपयशी आहे, राज्य पातळीवर अपयशी आहे. आणि अशा वेळेस मुद्द्यांची कमतरता आमच्याकडं अजिबात नाही. आणि मला असं वाटतं की मुद्दे काय असण्याची गरज आहे ही जनता सर्व काही ओळखते, नगर जिल्ह्यातली जनता ओळखते आणि नगर जिल्ह्यातील जनतेला सुद्धा, मतदारांना सुद्धा हे जे वागणं आहे विखेंचं ते अजिबात पटलेलं नसणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. असं एक ज्यावेळेस म्हणतात पक्ष सांगेल ती जबाबदारी, तर ती जबाबदारी त्यांना पार पाडावी लागेल आणि आतापासून पार पाडायला सुरुवात करायला पाहिजे. प्रतिक्रिया लगेच द्यायला पाहिजे की सुजय विखेंचं जे जाणं आहे भाजपमध्ये त्याचा निषेध तर पहिला त्यांनीच केला पाहिजे. मग.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.